नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व थकीत कर्जदार शेतकरी बांधवांसाठी त्याचबरोबर कर्जबाजारी शेतकरी बांधवांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून खूप आनंदाची गोड बातमी समोर येत आहे. महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांच्या 3 लाखापर्यंतच्या कर्ज माफ करण्याच्या तयारीत आता सध्याच्या स्थितीला लागलेलं आहे. म्हणजेच की सर्व कर्जबाजारी थकीत या सर्व शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. आता या योजनेअंतर्गत कोणत्या शेतकऱ्यांचं कर्जमाफी होऊ शकते, किती लाखापर्यंत होऊ शकते आणि किती शेतकरी याच्यात, किती लाख शेतकरी याच्यात पात्र बसणार आहे, संपूर्ण काही आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे या लेखाच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत या एका आर्टिकलच्या माध्यमातून. तर व्हिडिओला नक्कीच शेवटपर्यंत पूर्ण पहा. तर आपण या आर्टिकलच्या माध्यमातून बघू शकता, तेलंगणा सरकारनं राज्यातील शेतकऱ्यांसाठी 31,000 कोटीची कर्जमाफी जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत तेलंगणातल्या शेतकऱ्यांना 2 लाख रुपयापर्यंतचं कर्जमाफ केलं जाणार आहे, अशी घोषणा तेथील सरकारने केलेली आहे. तेलंगणा सरकारच्या या निर्णयानंतर महाराष्ट्र ही शेतकरी कर्जमाफीची चर्चा सुरू झाली. म्हणजेच तेलंगणाच्या ह्या कर्जमाफीच्या निर्णयानंतर महाराष्ट्रात पण कर्जमाफीच्या हालचालीचा वेग आलेला आहे आणि चर्चा आता सध्याच्या स्थितीला सुरू झाली आहे. आणि खाली आपण बघू शकतात की तेलंगणाप्रमाणे महाराष्ट्र सरकारनेही शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी अशी मागणी शेती प्रश्नावर काम करणाऱ्या संघटनांनी केली आहे. म्हणजेच की जे शेतकरी संघटनांच्या बाजूने आपली भूमिका मांडतात अशा काही संघटनांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी करा अशा पुढे जे की हे निवेदन केलेलं आहे किंवा त्यांनी प्रस्ताव मांडलेले राज्य शासनाला. आता विरोधी पक्ष काँग्रेसनेही राज्याचे राज्यपाल रमेश भैस यांची भेट घेत त्यांना कर्जमाफीसाठीचं निवेदन दिलं आहे. म्हणजेच की आता कर्जमाफीसाठी जे की विरोधी पक्षांनी पण आता निवेदन द्यायला सुरुवात केलेली ही आनंदाची बातमी सर्व शेतकरी बांधवांसाठी आहे. सरकारने उद्योगपतींचं 10 लाख कोटीचं कर्ज सरसकट माफ केलं, पण कोणत्याही शेतकऱ्याची कर्जमाफी केली नाही, असं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी थेट सभागृहात हा मुद्दा मांडलेला आहे. शेतकरी मित्रांनो, म्हणजेच की लोकसभेमध्ये हा मुद्दा त्यांनी खूप वेगाने मांडलेला आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या जे की सुप्रिया सुळे हे एक MP हे खासदार आहे शेतकरी मेंबर ऑफ पार्लमेंटमध्ये, तर यांनी हा मुद्दा खूप चांगला पद्धतीने तिथे मांडण्याचं काम केलं आहे. तर आपण खाली काही मुद्दे त्याच्या आधारे जाणून घेऊया. कर्जमाफीच्या मुद्द्यावर बोलताना महाराष्ट्र सरकार शेतकरी कर्जमाफीबाबत सहानुभूतीपूर्व असल्याचं शिंदे सरकारच्या मुख्यमंत्री यांनी म्हणजेच की मुख्यमंत्र्यांनी म्हणजेच की मुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे मग महाराष्ट्र सरकार हे शेतकऱ्यांचं कर्जमाफ करणार का, या संदर्भात काही हालचाली सुरू आहेत, काही आपण सविस्तरपणे आता खालीलप्रमाणे जाणून घेऊया. तर खरंच शेतकरी मित्रांनो, हा सर्व शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप जास्त माहितीपूर्ण आहे. कर्जमाफीबाबत शासन निर्णय शासनाचा म्हणजेच की शासन स्तरावर काय सुरू आहे, शासन निर्णय स्तरावरती काय सुरू आहे हे पण आपण जाणूया. तर छत्रपती संभाजीनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची विशेष सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली. या सभेत शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. या बैठकीत राज्य सरकारने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यायला हवी असं जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी म्हटलेले. शेतकऱ्यांनो, जालना जिल्ह्याचे कल्याण काळे नेमकंच विद्यमान खासदार किंवा आत्ताच नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी हा मुद्दा पण मांडलेला आहे. म्हणजेच की सर्व विरोधी पक्षनेत्यांकडून कर्जमाफीचा मुद्दा वेगाने आता सभागृहात मांडायला सुरुवात झालेली आहे शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर आता खालील कर्जमाफी संदर्भातील खूप महत्त्वपूर्ण असं यावर उत्तर देताना छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे म्हणजेच की जे महायुती सरकारचे जे की शेतकरी मित्रांनो महायुती सरकारमधले ते खासदार आहे संदीपान भुमरे यांनी म्हटले आहे, राज्य सरकार 3 लाखापर्यंतचं थकीत कर्ज माफ करण्याचा विचार करत आहे. या बैठकीनंतर राज्याचे पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी माध्यमांशी संवाद साधत असताना कर्जमाफी संदर्भातील खूप मोठं भाष्य केलेलं आहे. तर आता ते पण आपण जाणून घ्या. तर कर्जमाफीबाबत आम्ही सरकारकडे विनंती केली आहे. केंद्र सरकारच्या मदतीनं राज्य सरकार काही वाटा टाकून 3 लाखापर्यंतचं शेतकरी म्हणजेच की शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू शकतं का याची माहिती सरकार गोळा करू लागलं आहे. तर सरकार याबद्दल सहानुभूतीपूर्व आहे. अब्दुल सत्तार पणन मंत्री यांनी हा मुद्दा जे की प्रसार माध्यमांशी बोलत असताना हा सविस्तरपणे मांडलेला आहे. म्हणजेच की कर्जमाफीच्या तयारीला राज्य शासन लागलेले आहे. पार्टनरशिपमध्ये कर्जमाफी होणार आहे. राज्य सरकार तसेच केंद्र सरकार यांच्या निधीतून कर्जमाफी होणार आहे असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. तर सत्तारांनी म्हटले, कर्जमाफीबाबत आम्ही सरकारकडे विनंती केली आहे. केंद्र सरकारच्या मदतीने राज्य सरकार काही वाटा टाकून 3 लाखापर्यंतचं म्हणजे की सरसकट शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू शकतं का याची माहिती सरकार गोळा करू लागला आहे. याबद्दल सहानुभूतीपूर्ण निर्णय आहे. तर शेतकऱ्यांना आपण मागील पण काही व्हिडिओमध्ये जाणून घेतलं आहे की आता राज्य शासन जे की सर्व डिलीट झालेला कर्जमाफीचा डेटा नव्याने जे की शोधण्याच्या कामात चांगल्या पद्धतीने लागलेला आहे येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या अगोदर. तर शेतकरी कर्जमाफीच्या विषयावर शिंदे गटाच्या मंत्र्यांनी प्रतिक्रिया दिली असली तरी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी मात्र या विषयावर थेट भाष्य करणं टाळलं आहे. शेतकरी मित्रांनो, तर आपल्या महाराष्ट्र राज्याचे जे की कृषी मंत्री धनंजय मुंडे अद्याप यांनी कर्जमाफी संदर्भात त्यांचं जे की मत व्यक्त केलेली नाही, तरी पण विरोधी पक्षनेते तसंच महायुती सरकारचे जसे की छत्रपती संभाजीनगरचे MP Sandipan Bhumre, त्याचबरोबर पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी पण खूप चांगल्या पद्धतीने प्रसार माध्यमांशी बोलत असताना कर्जमाफी संदर्भात पॉझिटिव्ह अपडेट दिलेले आहे. सरकार शेतकऱ्यांना वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून मदत करत असते. यापुढेही शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत कशी मिळेल यासाठी प्रशासन म्हणजेच की प्रयत्नशील आहे असं धनंजय मुंडे यांनी त्यांना पत्रकारांशी बोलत असताना म्हटलेलं आहे. तर कर्जमाफी केल्यास विधानसभा निवडणुकीत काय फायदा होईल तर हे काही जाणणं आपलं महत्त्वपूर्ण नाही, परंतु शेतकरी मित्रांनो सर्वस्तर आपण जाणून घ्या की कर्जमाफी होऊ शकते का नाही. तर तुम्हाला सांगू शकतो की विरोधी पक्षनेत्यांकडून कर्जमाफी संदर्भात खूप मोठ्या हालचाली केल्या जाऊ लागल्या आहे. आता महायुती सरकारच्या पण नेत्यांनी कर्जमाफी संदर्भातील खूप मोठे भाष्य आता करायला सुरुवात केली. याचा अर्थ असा आहे की कर्जमाफी ही अटल आहे, कारण की त्यांना माहिती आहे की आपलं सरकार आणायचं असेल तर कर्जमाफी करणं शेतकऱ्यांची अनिवार्य नसता आपलं सरकार परत महाराष्ट्रात स्थापन होणार नाही. महायुतीच्या लोकांना माहिती, त्याकरता कर्जमाफी ही 100% होऊ शकते असा अंदाज वर्तवण्यात येऊ लागला आहे प्रसार माध्यमांच्या माध्यमातून. तुम्हाला काय वाटतं, तुमची राय कमेंट करून मात्र नक्कीच सांगा.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्कीच करा. पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.